नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी मित्रांनो, हरभऱ्याची मोठ्या प्रमाणात आवक वाढलेली आहे आणि तुमच्या भागातील हरभऱ्याचे बाजारभाव काय आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर कोणत्या तालुक्यामध्ये हरभऱ्याचे बाजारभाव किती आहे आणि कोणत्या भागामध्ये किती आवक झालेली आहे आणि कोणत्या बाजारपेठेमध्ये हरभऱ्याचे बाजारभाव किती आहे आणि आवकसुद्धा किती आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुमच्या भागामध्ये हरभऱ्याला किती भाव मिळाला आहे आणि तुम्हाला किती अपेक्षित आहे तर तुम्ही कमेंटद्वारे जरूर आम्हाला कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तर अहिल्यानगरमध्ये हरभऱ्याचे भाव बघू शकता की 5000पासून सुरुवात आहे तर 5300 रुपयापर्यंत हरभऱ्याचे बाजारभाव आहे. 5100 रुपयापर्यंत ते 5300 रुपये हरभऱ्याचे बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे पुणेमध्ये हरभऱ्याचे बाजारभाव 8400 रुपये ते 7800 रुपयापर्यंतसुद्धा हरभऱ्याचे बाजारभाव आहे. तर तुम्ही बघू शकता की पुण्यामध्ये 8400 रुपये बाजारभाव आहे. तर त्याचप्रमाणे चाळीसगावमध्ये 4900 ते 5000पर्यंत बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे भोकरदनमध्ये बाजारभाव 4000 ते 5000पर्यंत भाव आहे. राजुरामध्ये 5200 ते 5200पर्यंत बाजारभाव आहे. राहतामध्ये 5000पासून तर 5100 रुपये बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे जळगावमध्ये 5300 ते 5300 बाजारभाव आहे. तसेच जळगावमध्ये 5100 ते 5200पर्यंत भाव आहे. त्याचप्रमाणे चिखलीमध्ये 4900 ते 5300पर्यंत भाव आहे. वाशिममध्ये 5300 ते 5300पर्यंत भाव आहे. त्याचप्रमाणे मलकापूरमध्ये 5100 ते 5300पर्यंत भाव आहे. त्याचप्रमाणे सोलापूरमध्ये भाव बघू शकता आपण, तर सोलापूरमध्ये भाव आहे 5300 ते 5400पर्यंत. उमरगामध्ये आहे 5100 ते 5300पर्यंत. पूर्णामध्ये आहे 5200 ते 5250 रुपयापर्यंत. सोनपेठमध्ये आहे 5100 ते 5162 रुपये. गंगापूरमध्ये आहे 5300 रुपये, 5300 रुपये. त्याचप्रमाणे जाफराबादमध्ये आहे 5300 ते 5400. अहिल्यानगरमध्ये आहे 5500 ते 5500, 6000पर्यंत भाव आहे. जालन्यामध्ये 7900 ते 8000पर्यंत भाव आहे. त्याचप्रमाणे अकोल्यामध्ये 8000 रुपये भाव आहे. जळगावमध्ये 5700 रुपये भाव आहे. तुळजापूरमध्ये 5200 भाव आहे. धुळेमध्ये 5900 रुपये भाव आहे. जळगावमध्ये 8900 रुपये भाव आहे. हरभऱ्याचे सर्वात जास्त भाव 8900 जळगावमध्ये आहे. तुम्ही बघू शकता की कोणत्या भागामध्ये किती भाव आहे. बीडमध्ये 5200 रुपये भाव आहे. कळमनेरमध्ये 5400 भाव आहे. हिंगोलीमध्ये 5200 रुपये भाव आहे. तर तुमच्या भागामध्ये हरभऱ्याचे बाजारभाव किती आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. तर शेगावमध्ये 5100 रुपये भाव आहे. अंबाजोगाईमध्ये 5200 भाव आहे. त्याचप्रमाणे मंठामध्ये 5000 रुपये भाव आहे आणि सिंदखेड राजामध्ये 5200 रुपये भाव आहे. उमरखेडमध्ये 5800 रुपये भाव आहे. 5700 रुपयापासून तर 5000 रुपये भाव आहे. उमरखेडमध्ये डांकीमध्ये 5700 ते 5800 रुपये भाव आहे. चिमूरमध्ये 5000 ते 4500 रुपये भाव आहे. भद्रावतीमध्ये तर तुम्ही बघू शकता भद्रावती किती आहे, 5200 ते 5500 रुपये भाव आहे. जालन्यामध्ये 5100 ते 5200 रुपये भाव आहे. अकोल्यामध्ये 5400 ते 5700 रुपये भाव आहे. त्याचप्रमाणे अमरावतीमध्ये 5500 रुपये ते 5600 रुपये भाव आहे. तर लासलगाव निफाडमध्ये 5400 ते 5400 रुपये भाव आहे. त्याचप्रमाणे मुंबईमध्ये बघू शकता की सर्वात जास्त भाव आपल्याला मुंबईमध्ये सुद्धा पाहायला मिळतो. 8200 ते 8800 रुपये आपल्याला पाहण्यास मिळतो. मूर्तिजापूरमध्ये 5200 ते 5400 रुपये भाव आहे. तसेच परतूरमध्ये 5100 ते 5200 रुपये भाव आहे. त्याचप्रमाणे तुमच्या भागामध्ये किती भाव आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. तसेच राजुरामध्ये 5200 ते 5300 रुपये भाव आहे हरभऱ्याचे. तर हरभऱ्याच्या गुणवत्तेवर हे भाव आहे. मेहकरमध्ये 5000 ते 5200 रुपये भाव आहे. तळोदामध्ये 6100 ते 6200 रुपये भाव आहे. नांदगावमध्ये हरभऱ्याचे बाजारभाव बघू शकता 5000 ते 5100 रुपये. तासनगावमध्ये आहे 5500 ते 5800 रुपये. किल्ले धारूमध्ये आहे 5000 ते 5200. परांडामध्ये आहे 5200 ते 5200 रुपयापर्यंत परांडामध्ये हरभऱ्याचे बाजारभाव आहे. नांदगावमध्ये 5600 रुपये. पुलगावमध्ये 5200 ते 5300 रुपये. किल्लोडमध्ये 5200 ते 5000 रुपयेपर्यंत. परांडामध्ये 5200 ते 5200. नांदगावमध्ये आहे 5600 ते 5690. पुलगावमध्ये 5300 रुपयेपर्यंत भाव आहे. सिद्धीमध्ये 5300 रुपये आहे. हे सिद्धी शेलूमध्ये 5300 रुपयेच भाव आहे. देवळामध्ये 5500 रुपये भाव आहे. दुधवमध्ये 5600 रुपये भाव आहे. तर तुम्ही बघू शकता की हरभऱ्याचे बाजारभाव कोणत्या भागामध्ये किती आहे. तर तुमच्या भागामध्ये हरभऱ्याचे बाजारभाव किती आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता की कोणत्या भागामध्ये किती भाव आहे. तर हरभऱ्याचे बाजारभाव कोणत्या भागामध्ये 8000 आहे, 7000 आहे आणि कोणत्या भागामध्ये 5000 सुद्धा आहे. तर सर्वात जास्त बाजारभाव मुंबईमध्ये आहे. तुम्ही बघितला असेल की कोणत्या भागामध्ये किती बाजारभाव आहे. तर तुम्ही बघितले की महाराष्ट्रामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये किती भाव आहे, तर तुम्ही जाणून घेतलेले आहे हरभऱ्याचे बाजारभाव. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.